शिवाजी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आपल्या गावचं भूषण, महाराष्ट्र भूषण शिवभक्त साबीरभाई शेख यांना वंदन करतो. ज्या आमच्या तमाम मावळ्यांनी या घाटावरती junnar तालुक्याच्या भूमीमध्ये शिवसेना वाढवण्याचं, रुजवण्याचं काम केलं ते आमच्यामध्ये नाहीत. ते आदरणीय आप्पासाहेब जोगळेकर, आदरणीय राजाभाऊ गुंजाळ, विलास शेठ दाते, आमचे सर्व तत्कालीन शिवसैनिक यांना देखील वंदन करतो. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आदरणीय सत्यशीलदादा शेरकर यांच्या विधानसभा प्रचार सभा सांगतेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय सत्यशीलदादा, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, खरं तर व्यासपीठ इतकं मोठं झालंय की नावं घ्यायला पंधरा वीस मिनिट पुरणार नाहीत, म्हणून उपस्थित व्यासपीठावरील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आम आदमी पक्ष, घटक पक्षाचे सर्व उपस्थित असलेले पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व माता बंधू भगिनी, शिवसेना पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सत्यशीलदादा शेरकर यांची ही उमेदवाराची उमेदवारीची प्रचाराची सांगता सभा नाही, तर आजची ही विजयाची सभा आहे. याची शास्त्र आज आपल्याला या ठिकाणी दिसते. रस्त्यापर्यंत मला वाटतं बाबूभाऊ बाबूभाऊ रस्त्यावर गेलेत खासदार नामदार साहेबांना आणायला. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये या ठिकाणी एवढी मोठी सभा लोकसभेच्या नंतर पहिल्यांदाच झालेली आहे, म्हणून दादा तुम्ही काळजी करू नका, शंभर टक्के तुम्ही विजयी झालेले आहात. खरं तर अधिक बोलून आपला वेळ घेणार नाही. मान्यवर मंडळी येत आहेत, खासदार साहेब एक दहा पंधरा मिनिटात पोहोचत आहेत. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात देखील थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी उपस्थित होत आहेत. महाविकास आघाडीच्या प्रचार करत असताना मगाशी कुणीतरी सांगितलं की आम्ही प्रचाराची पातळी सोडलेली नाही. ज्यांच्याकडे मुद्दे नसतात ते शेवटी गुद्द्यावर येतात आणि आपण सगळ्यांनी पाहिलंय की कोण आता गुद्द्यावरती आलेला आहे. अनेकांना पडलं होतं शिवसेनेचा उमेदवार नसेल तर माझ्याकडे मतं येतील, ते देखील आपण पाहिलंय. आता सारे शिवसैनिक या व्यासपीठावर व्यासपीठावरती मगाशी अण्णा मागे म्हणाले शंभर टक्के डबल गोल पूर्ण झालाय. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये शंभर टक्के शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी शंभर टक्के व्यासपीठावर आले असतील तर तो आजचा आजचा दिवस आहे. म्हणून मला खात्री आहे शंभर टक्के शिवसेनेची मतं या आदरणीय सत्यशील दादांबरोबर अर्थात महाविकास आघाडी बरोबर राहतील. राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट टाकण्याचा प्रयत्न केला ज्येष्ठ नेते शरदरावजी लेंडे साहेब आहेत, मोहित शेठ ढमाले आहेत, तुषारभाऊ थोरात आहेत, अंकुश मामा आहेत, अनिल सेठ आहेत. या सगळ्या मंडळींना कुठंतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न, त्यांची नावं घेऊन ते आमच्याबरोबर आहेत. एकदा माझ्याबरोबर यायचं, त्याचं नाव सांगायचं, त्याच्याबरोबर जायचं, याचं नाव सांगायचं. मगाशीच म्हणालो, ज्या वेळेला एखाद्याकडे मुद्दा नसतो त्यावेळेला अशा प्रकारे आपल्यामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, पण तोही मुद्दा त्यांचा काही फळाला आला नाही गुलाम नबी साहेब. आणि त्याच्यामुळं ही शिवसेनेची, राष्ट्रवादी काँग्रेसची आणि काँग्रेसची महाविकास आघाडीची वज्रमूठ शंभर टक्के दादांबरोबर चार तारखेपासून होती. आणि त्याच्यामुळं आज आपण सगळे ओपिनियन पोल बघा, सत्यशील दादा साठ टक्क्यापर्यंत आणि बाकीचे सगळे उमेदवार चाळीस टक्क्यात आहेत. याच्यावर आपण समजून घ्या. खरं तर तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत आपण काय बोललं पाहिजे, विकासासाठी बोललं पाहिजे. अण्णा, आज ही मंडळी ज्यांनी सत्ता भोगल्यात, कुणी पाच वर्ष दहा वर्ष, त्यांच्या कुटुंबामध्ये चाळीस वर्ष सत्ता होती, पण आजही तेच प्रश्न घेऊन ते म्हणतायत पाणीदार आमदार. काय पाणीदार आमदार? पाच वर्षापूर्वी त्यांनी मागच्या आमदाराला नाव ठेवत होते, बुडीत बंधारे आम्ही करू, बुडीत बंधारे आम्ही करू. आदिवासी समाज आहे, कावासेट आहेत, झाले का बुडीत बंधारे? काय परिस्थिती आहे? ज्या कार्यालयासाठी उपोषण केलं, गावगाव फिरले, जाईल तिथं घर निर्माण करून तिथं झोपले, म्हणले ते कार्यालय आपल्याकडे आणायचे. आली का कार्यालय? जलसंपदा विभागाचे कार्यालय तिकडेच आहे. तुम्ही करता काय? लोकांपुढे काय नेता? आम्ही विकास केला म्हणले, तेहतीस कोटी. हा बोगदा, बोगद्याच्या संदर्भात तिकडच्यांनी म्हणायचं बोगदा होऊ देणार नाही, इकडच्यांनी म्हणायचं बोगदा केल्याशिवाय राहणार नाही. अरे दोघ जण तुम्ही संगती एकत्र या आणि ठरवून सांगा ना काय करायचंय. आमच्या सुप्रियाताईंनी त्या दिवशी सांगितलं, बोगद्यामुळे लोकांचा फायदा होत असेल, सगळे आमदार नगरचे असतील, पुण्यातले असतील, सगळ्यांना सोबत घेऊन मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि जे शेतकऱ्यांच्या हिताचा आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. बाकी तुम्ही तिकडे गेलं का एक मुद्दा घ्यायचा, इकडे गेलं का एक मुद्दा घ्यायचा, खाली नगरला घ्यायचा का वेगळा मुद्दा घ्यायचा. रोजगार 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 म्हणता तुम्ही, काय दिवे लावले, काय रोजगार निर्मिती केली? आजही पर्यटन तालुका डिक्लेअर केलाय, किती पैसे मिळाले पर्यटनाच्या नावाखाली तालुक्याला? सांगावं त्या आमदारांनी की आम्ही एवढे पैसे पर्यटनासाठी आणले. आज काय परिस्थिती आहे? हा तालुका कृषीप्रधान तालुका आहे, एक कारखाना सोडला तर आमच्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे? बाजार समिती कैक वर्ष तुमच्या ताब्यात आहे. आज आम्ही लढतोय, होय मी बाजार समिती संचालक आहे. तुम्ही पाहिलं असेल बाजार समितीचे पैसे उडवण्यासाठी ही सगळी मंडळी पुढे होती, पण बाजार समितीचे पस्तीस कोटी वाचवण्याचं काम आम्ही विरोधाचे संचालक म्हणून संतोषदादा चव्हाण असतील, भास्कर शेठ असतील, जना शेठ मरबळ असतील, आम्ही केलंय. जनतेचा पैसा असा तुम्हाला उडू देणार नाही. त्या बाजार समितीच्या माध्यमातून काय दिवे लागले? आता तुम्ही म्हणताय कोल्ड स्टोरेज करेंगे, प्रिकुलिंग करेंगे, आतापर्यंत काय केलं तुम्ही? काय दिवे लावलेत? आमच्या तरुणांना रोजगार देण्यासाठी काय केलं? जीएमआरटी आमच्याकडे म्हणून रोजगार निर्मिती होत नाही. आपल्याकडे काय उभं केलं तुम्ही? एक एम I D C सोडले, अशा दुसऱ्या एम I D C होऊ शकत नव्हत्या का? आमच्या लोकांना तुम्ही नाडलं. आज तुम्ही मतं मागताय, तुम्ही उलटा हिशेब दिला पाहिजे. पाच वर्षात आम्ही हे केलंय, वीस वर्षात आम्ही हे केलंय. आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सुरेश भाऊ भोर यांचं आगमन झालंय, त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत. बाबूभाऊ तुम्ही त्यांना व्यासपीठावर घेऊन या. खरं तर आता मुद्द्यावर बोललं पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे, पण नाही, कमरेखाली वार करायचं काम चालू आहे. काय परिस्थिती आहे? एकीकडे आपण विकास विकास म्हणून बोलताय, तेहतीस कोटी आणले. मला आठवतंय आज आहे अण्णा किसनराव तेहतीसशे कोटी आणले म्हणले. आता त्याचं कशाला आम्हाला मले किती टक्के त्याच्यातले? पाच टक्के, साठ टक्के कोणासाठी? किसनराव बाणखेले म्हणायचे, एका कुटुंबात दोन पोरं होती, एक मुलगी होती, तिचं नाव होतं योजना आणि पोराचं नाव होतं विकास. आपल्या तालुक्याचे तेच हाल झालेत. योजना हे टम फुगली, पण विकासाचं पार वाटुळं झालंय, ते मरायला झालंय विकास, काटकुळं राहिलंय. मंडळी आपल्याला हात जोडून विनंती आहे, अनेक वक्ते बोलायचेत, भूलथापांना बळी पडू नका. विशेषत्वानं शिवसैनिकांना माझं आव्हान आहे, विनंती आहे, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारे आपण आहोत. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेबांचा निरोप घेऊन आदरणीय बाजीराव शेठ दांगट आलेले होते, मनोजभाई पुंडे आले होते, आजही दिलीप दादा येऊन गेलेले आहेत. आज संजय राऊत साहेबांनी मगाशी सत्यशील दादांना राजगुरुनगर या ठिकाणी शब्द दिलाय, शंभर टक्के शिवसैनिक तुमच्या सोबत राहणार आहेत. या पुढच्या काळामध्ये आज देखील शंभर टक्के शिवसैनिक बाबूभाऊ तुमच्या सोबतीला आहेत. आमचे महाविकास आघाडीतले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, सगळेजण तुमच्या सोबतीला आहे. माझी शिवसैनिकांना विनंती आहे, दोन दिवस आपल्याकडे राहिलेत, वेगवेगळी प्रलोभनं दाखवली जातील, तुम्हाला बिघडवण्याचं काम केलं जाईल, शिवसेनेच्या नावाखाली मतांचा जोगमा मागण्याचं काम केलं जाईल. आणि तुषार भाऊ तुम्ही म्हणाला ते खरं आहे, त्यांनी निवडणूक कालच सोडून दिली. ज्यावेळेला पवार साहेबांची सुप्रियाताईची सभा झाली ना, त्यावेळेला निवडणूक सोडून दिली आणि सांगता सभा घ्यायचं धाडस देखील त्यांच्यात झालं नाही. मुळं माझी तुम्हाला विनंती आहे, दोन दिवस आपल्या हातात आहेत, कळकळीनं हात जोडून विनंती का करतोय, अभिनय तो कमी नाही. सत्यशील दादा शंभर टक्के आमदार झालेत, पण नेते तुम्ही सांगितलंय पंचवीस हजारापेक्षा जास्तीची आघाडी आपल्याला मिळवायची आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या नंतर इतिहासामध्ये कधी कोणताही उमेदवार आमदार इतक्या मतांनी निवडून आला नाही, इतक्या मतांनी आपल्या सगळ्यांना सत्यशील दादाला निवडून आणायचंय. वीस तारखेला आपल्या गावच्या ग्रामदेवताचं दर्शन करा. दोन नंबरला सत्यशील दादांचं दर्शन आहे, नाव आहे. दोन नंबर म्हणजे V, V for victory, victory म्हणजे विजय. सत्यशील दादांच्या नावासमोर तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह आहे आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर बटन दाबून आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांना प्रचंड बहुमताने विजय करा अशा प्रकारचं आवाहन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव. रामकृष्ण हरी.